अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद इतिहासातील काळा दिवस. महापराक्रमी शंभूराजे नावाचं वादळ शांत झालं. भीमा इंद्रायणीच्या संगमावर स्मशान शांतता पसरली. चाळीस दिवस चाललेल्या असह्य यातना पाहून मृत्यूचाही थरकाप सुटला होता. शरीरावर एक ठिकाणही शिल्लक नव्हतं जिथे घाव झाला नसेल. तुकडे तुकडे झाले होते शरीराचे. पण हा राजा झुकला नाही. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद इतिहासातील काळा दिवस. महापराक्रमी शंभूराजे नावाचं वादळ शांत झालं. भीमा इंद्रायणीच्या संगमावर स्मशान शांतता पसरली. चाळीस दिवस चाललेल्या असह्य यातना पाहून मृत्यूचाही थरकाप सुटला होता. शरीरावर एक ठिकाणही शिल्लक नव्हतं जिथे घाव झाला नसेल. तुकडे तुकडे झाले होते शरीराचे. पण हा राजा झुकला नाही.